राजकीय वर्तुळातून बातमी, भाजपानं माझ्या विरोधात खोटे गुन्हे दाखल केले. शिउबाठाचे राज्य संघटक राहुल चव्हाणांनी हा आरोप केलेला आहे. तर गुन्हेगार असलेल्यांविषयी काय बोलायचं असं म्हणत गिरीश महाजनांनी पलटवार केला.
जो माणूस गुन्हेगार आहे, ज्या माणसांनी लोकांजवळून पैसे घेऊन त्या ठिकाणी त्यांना चेक देऊन ते बाउन्स केले, तुम्हाला नोकऱ्या लावून देतो, तुम्हाला कामं देतो, तुम्हाला टेंडर देतो, त्याच्यावर माझ्याकडे दहा लोकं आलेत त्या संदर्भामध्ये, साहेब आम्हाला मदत करा, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, तुमच्या मतदारसंघातला विषय आहे, हा तथाकथित आर एस एसचा का स्वयंसेवक आहे म्हणून सांगतोय. आणि म्हणून माझ्याकडे दहाच्या वर लोक आलेले आहेत की ते म्हणतात की साहेब आमच्याकडून यांनी पैसे घेतलेत, हे बघा चेक मध्ये बघा, ते चेक बाउन्स झालेले आहेत. मला वाटतं अशा लोकांविषयी मी काय बोलावं? अरे तो स्वतःला नेता समजत असेल तर भाग वेगळा आहे, पण त्याला म्हणा लोकांचे पैसे दे.
जो जो बहुजन समाजाचा युवा असेल, व्यक्ती असेल, गिरीश महाजनांच्या विरोधामध्ये गेला त्याला गिरीश महाजनांनी संपवलेला आहे. आणि माझ्या विरोधामध्ये सुद्धा अशाच प्रकारचं षडयंत्र गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे. आणि दोन वर्षापासून या सगळ्या गोष्टींमध्ये आज त्या दिवशी रात्री अडीच वाजता मला अटक केली. याच्यानंतर ते माझ्या विरोधामध्ये कधीही व केव्हाही खोटे गुन्हे दाखल करू शकतात. आणि माझ्या जर जीवाचं काही बरं वाईट झालं तर या सर्व घटनांना मंत्री गिरीश महाजन हीच व्यक्ती जबाबदार असेल.